रामराम मंडळी, I hope तुम्ही सगळे ठीक आहात. तर आज व्हॅलेंटाईन्स डे आहे आणि या व्हॅलेंटाईन्स डेच्या दिवशी आम्ही आलो आहोत छावा हा सिनेमा पाहण्यासाठी. तर मी आले अमेरिकेच्या AMC थिएटरमध्ये. मी खूप एक्सायटेड आहे हा पिक्चर पाहण्यासाठी, कारण आपले मराठा साम्राज्याचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचे सुपुत्र छत्रपती संभाजी राजे यांच्या जीवनावरती आधारित असलेला हा पिक्चर आहे. तर बघूया. तर मंडळी, आम्ही लवकर आलो होतो, तर आम्ही मूवी तिकीट्स घेतले आणि इकडे तिकडे टाइमपास करत आम्ही पॉपकॉर्न घेतला आणि गेलो मग स्क्रीन नंबर पाहायला. आमचा स्क्रीन नंबर होता 15. तर आम्ही जाऊन तिथे आमच्या सीटवरती जाऊन बसलो. एसीमुळे खूप थंडी वाजत होती, त्यामुळे आम्ही घरातूनच ब्लँकेट घेऊन आलो होतो. तर मंडळी, मूवी स्टार्ट झाला आहे आणि इथे सगळे शो हाऊसफुल आहेत. तर मंडळी, सिनेमातले काही सुंदर सीन मी रेकॉर्ड केले आहेत. तर मंडळी, पिक्चर संपला आहे आणि अंगावर काटा येणारा हा सीन मी तुमच्यासाठी रेकॉर्ड केला होता. खरंच खूपच छान वाटला हा सिनेमा. विकी कौशलने छानच ॲक्टिंग केली. क्लायमॅक्स पाहून खरंच खूप वाईट वाटलं. मला खरंच अभिमान आहे मराठी असल्याचा. तर मंडळी, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, जय शिवराय.